Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharadnaka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking.
Sawantwadi शहराची नगरपरिषद एक सुंदर स्वच्छ कारभारची नगरपरिषद म्हणून ओळखली जाते. मात्र आज या नगरपरिषदेचा कारभार प्रशासक असणाऱ्या नवीन अधिकाऱ्यांच्या हातात गेला आहे. त्यामुळे नगरपरिषद हे भ्रष्टाचाराचं कुरण बनलं असून ते खाल्लंच पाहिजे अशा आविर्भावामध्ये नगरपरिषदेचा कारभार सुरू आहे, असा गंभीर आरोप माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर यांनी केला आहे. 2 महिन्यांपूर्वी घाई गडबडीने केलेले रस्ते सगळेच्या सगळे उखडून गेले. मुख्य बाजारपेठेतील रस्त्याची अक्षरशः चाळण झाली आहे. बुजवलेले खड्डे 4 दिवस सुद्धा तग धरू शकले नाहीत. यामुळे अपघात होऊन त्यामध्ये अनेक लोक जखमी झाले. शहरातील सर्व पाणंदी निसरड्या झाल्या असून अनेक लोक पडत आहेत. कोणाचं लक्ष याकडे नाही. सार्वजनिक शौचालयाची अवस्था भयानक आहे. चौका चौकात, रस्त्या रस्त्यावरती कचरा साठलेला आहे. सर्वत्र डासांचा फैलाव सुरू झाला आहे. मच्छी मार्केट अस्वच्छ, रस्त्याच्या साईड पट्ट्या निसरड्या झाल्या आहेत. सार्वजनिक स्ट्रीट लाईट बऱ्याच ठिकाणी बंद असून गार्डन, स्मशानभूमी अस्वच्छता आहे. त्यामुळे यासह कामात झालेल्या भ्रष्टाचाराबाबत जाब विचारण्यासाठी मुख्याधिकारी यांच्याकडे मंगळवारची वेळ मागितली असून प्रत्यक्ष भेट देऊन जाब विचारणार असल्याचा इशारा माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर यांनी दिला आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.